Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय संगणक विभाग आणि क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा उपक्रमांतर्गत महाविद्यालयामध्ये मास ॲक्टिव्हिटीचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Ranjit Patil, Maharashtra cyber cell P S I Shri Sagar Poman, पत्रकार श्री यशवंत गायकवाड, माजी विद्यार्थी तसेच एक्स I T ग्रुपचे संचालक रोहित कांबळे, लाईफ कोच आणि स्पीकर श्री सचिन नाईक, संगणक विभाग प्रमुख प्राध्यापक सुजाता पाटील, शिक्षक समन्वयक प्राध्यापक सत्यवान कुंजीर इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील यांनी विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षिततेचे महत्त्व आणि महाविद्यालयाचे समाजातील जागृतीचे कार्य समजावून दिले. महाराष्ट्र सायबर सेलचे पोलीस अधिकारी श्री सागर पोमन यांनी विद्यार्थ्यांना सध्या समाजात फोफावलेल्या डिजिटल अरेस्ट या सायबर घोटाळ्याबद्दल सविस्तर माहिती दिली. क्लबच्या सदस्यांनी समाजात वाढणाऱ्या सायबर गुन्ह्यांबद्दल प्रभावी जागरूकता पसरवण्यासाठी प्रकाश आणि प्रचिती या दोन नाविन्यपूर्ण अशा कल्पनांना आकार दिला आहे. सायबर गुन्ह्यातील पीडितांची ओळख न मांडता त्यांचे वास्तविक अनुभव जनमानसात पोहोचवणारी एक ऑडिओ मालिका म्हणून प्रकाशन हे एक महत्त्वाचे माध्यम आहे. प्रचिती ही एक वेबसाईट आहे W W dot Prachiti dot online. Cyber प्रतिबंधात्मक उपाय आणि रिपोर्ट अशा पर्यायांसह सादर केलेल्या सायबर गुन्ह्यांबद्दलच्या लेखांसाठी एक स्रोत म्हणून प्रचिती हे एक उपयुक्त माध्यम आहे. विद्यार्थी प्रत्येक लेख तपासून, वर्गीकृत करून, अभ्यासून लिहितात, जेणेकरून गुन्हा कसा घडला आणि तो थांबवण्यासाठी काय करता येईल हे सविस्तरपणे मांडता येते आणि पर्यायाने एक प्रबळ सायबर सुरक्षित समाज निर्माण होतो. क्लबच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना इंटर्नशिप घोटाळ्यामध्ये कशा प्रकारे फसवले जाते ह्यावर एक कॉल रेकॉर्डिंग सादर केली आणि त्यावर आपण कशा प्रकारे पडताळणी करून सावध राहावे हेही समजावले. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी तसेच मान्यवरांनी सायबर सुरक्षिततेची शपथ घेत सुरक्षित समाज बनवण्याचा निर्धार केला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बी डी पाटील सर व सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, अशी माहिती संत तुकाराम नगर प्रतिनिधी यांनी दिली.
देखील सायबर वॉरियर क्लबतर्फे आयोजित केल्या गेलेल्या मास ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, तसेच P S I Sagar Poman sir, पत्रकार यशवंत गायकवाड सर, आपल्याला लाभलेले alumni Rohit Kamble, director of Exciting Group, या सर्वांचं स्वागत करतो.
बी एस सी कम्प्युटरचा स्टुडंट होतो आणि त्या साईडलाच बसलेलो होतो. पण आज जसा तुमच्यासाठी जो इंडक्शन प्रोग्राम आहे तसा त्या काळी आमच्याकडे काही इंडक्शन प्रोग्राम वगैरे नव्हता. ही आता नवीन सुरुवात झालेली दिसते सगळीकडेच. एक चांगली गोष्ट आहे की नवीन विद्यार्थी येतात, त्यांना चांगले काहीतरी कॉलेजकडनं मिळाव्यात, चार गोष्टी ऐकायला मिळाव्यात. Everyone is comfortable with Marathi or should I talk with Hindi or English?
No problem, thank you. तर बेसिकली मी पण M S C computer science केलं, पण आफ्टर that की असं वाटलं मला की आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करावी आणि त्याच्यानंतर मग मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या स्टडी केला आणि त्याच्यामध्ये मला फर्स्ट अटेम्पमध्ये सक्सेस मिळाला as a P S I म्हणून. त्याच्यानंतर मी ह्या फील्डमध्येच काम करत आहे. पण पिंपरी चिंचवडला ट्रान्सफर झाल्यानंतर ना मला सायबर क्राईम डिपार्टमेंटमध्ये काम करण्याची संधी मिळाली, म्हणजे जी की मला जे मी नॉलेज गेन केलं होतं की माझ्या ग्रॅज्युएशनमध्ये, की त्याचा मला आता बेनिफिट होत आहे. की सध्याच्या काळामध्ये की सायबर क्राईम हे खूप वेगाने वाढत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी जसे पाकिट पिक पॉकेटिंग व्हायचं, घरावरती घरफोडी वगैरे व्हायच्या, पण आजकालच्या काळामध्ये ते गुन्हे म्हणजे खूप प्रमाण कमी झालेलं आहे आणि सगळ्यांचे म्हणजे सायबर क्राईम सगळे बँकमध्ये पैसे ठेवतात. त्याच्यामुळे आजकाल सायबर क्राईम एवढा वाढलेला आहे की जे काही लोकल पहिले जे चोर होते ते देखील आता कुणाचा तरी मोबाईल चोरायचा, त्याला स्क्रीनशॉट नसेल तर कुठेतरी फोनपेवर जाऊन त्या बँक अकाउंटचे पैसे काढायचे. मग अशा पद्धतीने देखील क्राईम वाढत चाललेला आहे. तर सायबर क्राईम आता बेसिकली तुमच्या पुढचं टार्गेट हे असणार आहे की तुम्ही सायबर क्राईम जे ग्रो होत आहे किंवा सायबर सिक्युरिटीमध्ये कोण जाईल उद्या, तर त्याच्यामध्ये की हे सायबर अटॅक्स कसे होतात, त्यापासून आपण कसं सिक्युअर करायचं, आपली फायरवॉल कशा पद्धतीने पाहिजे तुमची किंवा काय पाहिजे, की हे काय आता नवीन युगाचे सगळे चॅलेंजेस असणार आहेत की कशा पद्धतीने तुम्ही हे सगळे हँडल करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जर सायबर क्राईमची फील्ड निवडली तर त्याच्यासाठी हे तुम्हाला देखील एक चॅलेंज असणार आहे. आता आजकाल आपण आम्ही पाहतोय की बऱ्याचशापैकी इंडिव्हिज्युअल्स जे असतील तर त्यांच्यासोबत जो सायबर फ्रॉड होतोय तो एकतर पैशांसाठी होतोय किंवा रिव्हेंजसाठी होतोय. हे दोन टाईपचे फ्रॉड सध्या दिसत आहेत. रिव्हेंजमध्ये जर पाहायला गेलं तर आत्ता तुम्हाला स्पेशली सांगायचं झालं तर कॉलेजमधली जे काही मुलं वगैरे आहेत ते एकमेका मुलींचं कुणाचं प्रोफाईल तयार कर, त्याच्या माध्यमातून तिचे फोटो स्प्रेड कर, इंस्टाग्रामला कर किंवा आणखीन फेसबुकवर कर. हा कॉलेजच्या स्टुडंटमध्ये ट्रेंड चालू आहे सध्या, रिव्हेंज कसा करायचा, किंवा कुठले तरी टीचर आहेत किंवा एखाद्या कॉलेजने, आपल्याकडे एक दुसरं कॉलेज पण आहे हिंजवडीमध्ये, तर त्या कॉलेजचा आणि त्या विद्यार्थ्याचा काहीतरी फीजवरनं इश्यू होता, तर त्या मुलाने इंस्टाग्रामवर त्या कॉलेजच्या नावाने एक फेक प्रोफाईल तयार केलं आणि त्याच्या माध्यमातून तो स्प्रेड करत होता की हे फ्रॉड कॉलेज आहे, बोगस कॉलेज आहे, इथे ॲडमिशन घेऊ नका तुम्ही असे. मग ते आपण नंतर ना ट्रेस आउट करून त्या त्याच्यामध्ये गुन्हा पण दाखल केला, त्या मुलाला अरेस्ट पण केलेली आपण मागच्या महिन्यामध्ये त्यामध्ये. तर मग अशा पद्धतीने देखील म्हणजे विद्यार्थ्यांना नॉलेजमध्ये नसते की आपण एखादा क्राईम करतोय, तर सगळ्यांनी हे पण लक्षात ठेवायचं आहे की रिव्हेंज तुम्ही कुणाची बदनामी करायला गेले किंवा एखादं फेक प्रोफाईल वगैरे काढलं आणि त्या माध्यमातून तुम्ही कुणाला त्रास देत आहेत. बरीचशी मुलं फेक इंस्टाग्रामचे प्रोफाईल करतात आणि मुलं मुलींना फॉलो करून अशा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने पण त्रास देतात. तर ते सगळे म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम वापरा, फेसबुक वापरा, आणखीन सिग्नल वापरा, काही वापरा, ते सगळ्यांचा ॲक्सेस आमच्याकडे असतो. आम्ही एक मेल पाठवला की आम्हाला सगळे डिटेल्स ते मिळत असतात, I P ॲड्रेसपासून सगळे. मग ते कसे आम्ही त्याला शोधायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने शोधत असतो. तुम्ही व्ही पी एन वापरा, काही वापरा, ते सगळे आमच्याकडे ॲक्सेस सगळे आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे की कुणाची ब आपण बदनामी करत असेल, काय असेल तर त्या पद्धतीने हे करायचं आहे. आणि जर पैशांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बऱ्यापैकी जे आमच्याकडे तर बऱ्यापैकी I T engineers आहे. शेअर मार्केटचा जो फ्रॉड आहे सध्या त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the victim हे सगळे सायबर सॉरी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, की ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादी फेक लिंक पाठवली जाते, एखादं एक ॲप पाठवलं जातं आणि ते ॲप डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला असं सांगितलं जातं की तुम्ही ह्या ॲपमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला profit daily ten percent twenty percent होईल. मग असं सांगून ते वेगवेगळ्या बँक अकाउंटवर पैसे भरायला लावतात आणि त्याच्या माध्यमातून मग ते एकदा पैसे आले की मग ते तुम्हाला फक्त प्रॉफिट दाखवतात की एक पन्नास लाखावर एक सत्तर ऐंशी लाख रुपये प्रॉफिट झाले. पण ज्यावेळेस तुम्ही तो प्रॉफिट काढायला जाता त्यावेळेस वेगवेगळी कारणं सांगून तुम्हाला तो प्रॉफिट ते देत नाही. त्यामुळे जे फेक लिंक असतील, fake dot A P K file असतील, आता तुम्ही म्हणजे मोबाईलमध्ये पाहत असाल की बऱ्याचशा जणांना dot A P K file येतात, त्या फाईल डाउनलोड केल्या की तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस जातो. म्हणजे त्या परमिशन्स तुम्ही सगळ्या ग्रँट करता त्यांना आणि त्याच्यामुळे तुमचा ॲक्सेस जातो. त्याच्यामध्ये तुमचे फोटो.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.